मला तुमचं नाव सांगा आधी.
दीपक निवृत्ती शेळके, राहणार कवठा.
बर, तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलेला आहात.
हो, पहिल्यांदाच झालंय.
बर, तुमचा काय अनुभव वाटतं तुम्हाला आल्यानंतर पहिल्यांदाच?
काय नाही, इथं सगळं विश्वासावर माल विकतोय, म्हणजे असं काही होत नाही. पण जागेवर दिल्यापेक्षा इथं मार्केटला चांगलंच आहे.
कसं काय असं झालं तुम्हाला, काय चांगलं वाटलं,
नाही, आज मला म्हणजे बाकीची जागेवरली लेवल आणि इथली लेवल मध्ये फरक आहे.
काय झालं तुम्हाला त्याच्यामध्ये जागेवरती काय झालं मार्केटला?
नाही, इथं जागेवर जरी ऐंशी रुपये घेते तरी रिजेक्ट माल भरपूर निघतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तसं इथं आहे ना, जरी रिजेक्ट माल सुद्धा काही कमी भावात विकत नाही.
बर, इथं तुम्हाला फक्त बदलाच आपण साईडला काढतो, बाकी खरडा आणि चांगला जे काय असेल ते ॲव्हरेजमध्ये तुम्हाला दिसते. म्हणजे चांगल्या मालाचं ॲव्हरेज काय बसलंय आणि हलक्या मालाचं ॲव्हरेज काय बसलंय हे आपल्याला दिसतं.
हो, आता शंभर ते अठ्ठ्याऐंशीच्या रेंजमध्ये आपला माल विकलाय. बरं, आपली साईज काय लई फुल नाही आहे, मीडियम साईज मध्ये विकते.
बर, तुम्ही आज इकडं पुण्याकडे आलात, तुम्ही इथं आल्यानंतर इथली पद्धत कशी वाटली, या मार्केटची सिस्टीम कशी वाटली शेतकऱ्यांच्या बाबतीत, व्यापाऱ्यांच्या बाबतीत किंवा निलावाच्या अगोदर आपण जी काय वजन करतोय,
नाही, एकदम व्यवस्थित आहे. निलावाची पद्धत सुद्धा चांगली आहे आणि बाकीचं सुद्धा व्यवस्थित आहे.
मालाची निवड करणे, गाड्या खाली करणे, पलटी मारणे, निलावाच्या अगोदर आपण माल पलटी मारून दाखवतो, कारण का आपण व्यापाऱ्याला पण फसवत नाही आणि शेतकऱ्याला पण फसवत नाही.
निवड सुद्धा चांगली आहे. हो, बरोबर आहे, बरोबर
ह्या गोष्टी आपण या ठिकाणी दाखवत असल्यामुळे शेतकरी बांधवांना इथं दिसतंय पारदर्शक पद्धतीने आपण निलाव करत असतो, त्यामुळे शेतकरी बांधव कुठल्या गोष्टी अडचण येत नाही.
बरोबर.
जर आपण माल जागेवर दिला असता तर काय झालं असतं आणि मार्केट आल्यानंतर काय बाजार तुम्हाला?
नाही, इथं आता दोन रुपयाचा कसं आहे, फायदाच होतोय, कारण तिथं ज्यादा खाडा अमुक तमुक ज्यादा बाहेर रिजेक्ट माल ज्यादा काढते,
बरोबर आहे. साधारणतः वीस पंचवीस रुपये किलोला मार्केटला फरक पडतो जागेपेक्षा.
फरक पडतो. हो
हा आजपर्यंत आमचा अनुभव आहे आणि त्याच्यापेक्षा अबोचा अनुभव जास्त आहे.
हो,
परंतु आम्ही जनरली वीस पंचवीस रुपये का सांगतो की जागेमध्ये व्यापारी फक्त चला सिलेक्टेड माल घेऊन जातो.
बरोबर आहे.
आज तुम्ही पण पहिल्यांदा या ठिकाणी आला संभाजीनगर, तुमचं नाव सांगा मला.
मी राजेंद्र शामराव जाधव, मुक्काम पोस्ट वारेगाव, तालुका फुलंब्री आणि जिल्हा संभाजीनगर. मी याच्या अगोदर आपला K D Choudhary Nashik मार्केटला गेल्या वर्षी पूर्ण माल दिला, एक हजार कॅरेट जवळजवळ पैसे चांगले पैसे बनले माझ्याकडे, पंचवीस तीस लाख रुपये.
बर बर
तर आता ह्यावेळेस आम्ही पहिली भेट Nashik ला देऊन आलो, मंगेश भाऊला भेटून आलो तिथून.
बर बर
तर मंगेश भाऊ म्हणे मला का बा तुम्ही पुणे मार्केटला जाऊन तुमची साईज जरा चांगली, तर पुणे मार्केटला जाऊन या.
हा हा
आम्ही काही कुठल्याही व्यापाऱ्याला दाखवलं नाही. दररोजचे तुमचे व्हिडिओ आम्ही पुणे आणि Nashik चे दररोजचे एक बी व्हिडिओ असं नाही दररोज बघतो. मग ते बघितल्यानंतर आपल्याला आपल्या मालाला काय भाव भेटू शकतो बा, तुमच्या जे कॅरेट बघतो आम्ही त्याच्यावरून थोडासा अंदाज. आणि मुलाला Nashik ला पाठवलं तुम्ही, त्यांना साईज बघितली, माल बघितला, आणि तुम्ही पप्पा एक गाडी तुम्ही पुण्याला टाकून बघ. मग पहिल्याच वेळेस म्हणलं चला पुण्याला.
जर तुम्ही माल जागेवर दिला असता तर तुम्हाला काय, तुमचा काय अनुभव असता आजच्या मालाचा?
हा,
तो व्यापाऱ्याने किती टक्के घेतला असता, किती टक्के रिजेक्शन केला असता?
जागेवर काही मी एकाही व्यापाऱ्याला दाखवलं नाही, चुकून गेल्या वर्षी नाही दाखवलं आणि ह्या वर्षी नाही दाखवलं.
जर हा
पण पहिल्याच वर्षी मी दिलं होता व्यापाऱ्याला, तर माझे अर्धेच पैसे बसले होते.
अं, तर गेल्या वर्षीपासून मी व्यापाऱ्याला दाखवायचा विषय हे करून टाकेल फक्त के हा.
ही शेतकऱ्याची तळमळ आहे. आज तुम्ही सात सात महिने रात्रीचा दिवस करून रात्रीचा दिवस करून ते माल पिकवलेला असतो आणि काही क्षणासाठी काही क्षणासाठी तुम्हाला माल जर जागेवर दिला तर व्यापारी फक्त सिलेक्टेड चांगला माल घेऊन जातो आणि त्याच्यात तुमचं खूप मोठं नुकसान होतं.
हा. हो. हो.
आज पन्नास टक्के सुद्धा पैसे झाले नाही तुम्ही सांगितलं. आज तुम्ही मार्केटला घेऊन माल आला, आम्ही पण समाधानी आहोत की तुम्ही एवढ्या लांब इथं आला, तुम्ही त्या दुकानाला भेट दिली, तिथूनच शेटने तुम्हाला सांगितलं की तुम्ही पुण्याकडे जावा, कारण आम्हालाही कळतं ह्या मालाचे पैसे कुठं वाढतील कुठं पडतील. आलं लक्षात? मला तुमचे नाव सांगा, मला आज पहिल्यांदा आला तुम्ही.
माझं नाव संपत बाबासाहेब गिरमकर, मुक्काम मांदळी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर आम्ही पहिल्याच वेळेस आलो इथं. तर मला तिकडे गेलतो आम्ही आळ्या फाट्याला एक चक्कर, पण तिकडच्यापेक्षा इथं योग्य वाटलं चांगल्यापैकी.
बर, म्हणजे तुम्हाला इतर मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला इथं आल्यानंतर चांगलं वाटलं.
हां हां.
जर तुम्ही जागेवरती जरी दिला असता आणि मार्केटचा असा काय अनुभव तुम्हाला वाटतो याच्यामध्ये?
जागेवर पंच्याण्णव रुपयाने मागत होते, पण आम्ही दिला नाही.
बर
आमचं थोडं व्यवहारात नाही जमलं मग.
बर
तर मग ती आमच्या शेजाऱ्याचं दिलं होतं, त्याचा रिजेक्ट माल भरपूर काढला, म्हणजे विषय असं झाला. मग ती रिजेक्ट माल काढल्यानंतर ती माल आपल्याकडे आला इथं.
रिजेक्ट माल ज्यावेळेस काढतो
हां.
त्यावेळेस तुम्ही सांगितलं तुम्हाला जास्त काढला, मग तुमचा पंच्याण्णव जर नाही शंभर जर दिला, तुमच्या हातात जर साठ आणि पासष्ट रुपयाचे पैसे मिळत असतील तर इथं मार्केटला ॲव्हरेज रेट नव्वद शंभर रुपये जाऊ शकतो ना.
हम्म. ते रिजेक्ट मालाची इथं सत्तर रुपयाने सरासरी सुटली.
आता जर रिजेक्ट माल सत्तर रुपये सुटत असेल तर चांगल्या मालाचे पैसे किती झाले असतील, तर हा पण फरक विचार केला पाहिजे आपण.
हम्म. हां, बरोबर आहे.
मग तुम्हाला इथं आल्यानंतर कुठल्या गोष्टी रात्रीपासून सकाळपर्यंत काय अडचण आली का?
एकदम ओके झालं, अजिबात नाही अडचण, एकदम.
एकदम ओके. आता जे शेतकरी माल जागेवर देतात मी त्यांच्यासाठी आवर्जून.